नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चौतीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर या इथे डीप नेक हा गळा आहे, तर त्यानुसार आपण आज कटिंग पाहायचं आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व मापे सांगितलेली आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर या इथे मापे पहा, पूर्ण उंची आहे तेरा, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती उंची घेणार आहे. छाती आपली चौतीस असल्यामुळे त्याचा चौथा भाग होतो साडेआठ, तर त्यामध्ये मी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि साडेदहा होतात. कमर आहे अठ्ठावीस, त्याचा चौथा भाग सात होतो, त्यामध्ये प्लस एक इंच आपण टक्ससाठी घेतो आणि दोन इंच शिलाई मार्जिन, तर आपण त्याचं मार्किंग दहा इंचावरती करणार आहे. पुढचा गळा आहे सहा, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. मागचा गळा दहा, तर त्यामध्येही आपल्याला अर्धा इंच घ्यायचं असतं. कटोरी पाच, क्रॉसपट्टी तीन, अडीच अशी घ्यायची आहे. बाहीची उंची आहे सहा, तर बाही असल्यामुळे आपण एक इंच मिक्स करून सात इंच उंची घेणार आहे. दंडघेर या इथे आहे सहा इंच. शोल्डर आपण डीप नेकनुसार पाच इंच घेणार आहे, मुंडा साडेपाच इंच घेणार आहे. तर चला आपण या मापानुसार पेपर कटिंग करायला चालू करूया. तर सर्वात पहिल्यांदा डबल पेपर घ्यायचा आहे, त्यामुळे आपलं पाठीमागील आणि पुढचा भाग बरोबरीने निघतो, सेपरेट काढायची गरज पडत नाही. तर या इथे पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. पूर्ण उंची तेरामध्ये आपण एक इंच मिक्स करून चौदा इंच मार्किंग करायचं आहे. तर या इथे पहा, मी चौदा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. अजून एकदा आपण चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि त्या पॉईंटवरती आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. आता उंचीचं मार्किंग झालं की सर्वात पहिलं आपलं शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. डीप नेक गळ्यानुसार आपण शोल्डर पाच इंच या इथे घेतलेला आहे. साईज छोटी असल्यामुळे या इथे शोल्डर आपण पाच इंच घेतलेलं आहे. आता शोल्डरचं मार्किंग पाच इंचावरती केलं, पुढेही मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथे मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. मुंडा आपण साडेपाच इंच घेतलेला आहे. तर साडेपाच इंच मुंढ्याचं मार्किंग केल्यानंतर इथे एक रेष मारायची. पुढे एकदा आपण साडेपाच इंच मार्किंग करून घेऊया.
आणि इथे ही चेस्टची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यावरती चेस्टचं मार्किंग येणार आहे. चेस्ट आहे चौतीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेआठ इंच. तर साडेआठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. या इथे तुम्ही दोन इंच शि तुम्हाला लागत असेल तर दोन इंच घ्या, नाही तर दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी चालेल. कमर आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग होतो सात इंच आणि एक इंच टक्ससाठी जे पाठीमागील भागामध्ये आपल्याला आपण टक्स घेतो त्यासाठी एक इंच लागतं आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपण हे पॉईंट जोडून घेऊया. आता ही लाईन जी आहे ती फिटिंगची लाईन असते आणि हे दोन इंच शिलाई मार्जिन. आपण आता मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. मुंड्याचे आकार कसे द्यायचे हे पाहूया. या इथे अशा पद्धतीने तिरका टेप ठेवायचा आणि एक इंच मार्किंग करून घ्यायचं. हा झाला पुढच्या मुंड्याचा पॉईंट आणि दीड इंच मार्किंग करायचं, त्याच्या पुढे अर्धा इंच. हा झाला पाठीमागील मुंड्याचा पॉईंट. तर आता आपण हे आकार देऊन घेऊया. जे दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे ते पाठीमागील भागासाठी असणार आहे. तर अशा पद्धतीने गोलाकार एकदम छान असा गोलाकार आला पाहिजे अशा पद्धतीने या इथे मुंड्याला आकार द्यायचा, म्हणजे मुंड्या मुंड्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आणि एक इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे तिथे पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण गळा रुंदी घेऊया. गळ्याची रुंदी मी या इथे सव्वा दोन इंच घेणार आहे. तर या इथे साईज छोटी आहे आणि गळाही आपला डीप आहे, तर या इथे मी सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेतली. जर तुम्हाला सव्वा दोन इंच गळा रुंदी घेऊनही जर शोल्डर उतरत असतील तर या इथे दोन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. आता खालच्या साईडला मी या इथे अडीच इंचाचं मार्किंग केलं आणि एक बॉक्स तयार करून घेतला. तर हा गळा आपला पुढचा गळा असणार आहे आणि या इथे आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊया. अशा पद्धतीने आपण या इथे गळ्याचं मार्किंग करायचं आहे. आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊ. तीन आणि अडीच अशी क्रॉसपट्टी मी या इथे घेतलेली आहे. जर तुम्हाला ब्लाऊजवरची जशी आहे तशी क्रॉसपट्टी घ्यायची असेल तर ब्लाऊजवरची क्रॉसपट्टी मोजायची, प्लस त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचे आहेत आणि मग या इथे क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. तर मी तीन आणि अडीच इंचावरती मार्किंग करून अशी तिरकी रेष घेतलेली आहे. आता इथे आपण थोडा आतमध्ये कर्व करत क्रॉसपट्टीला आकार द्यायचा, म्हणजे ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. तर अशा पद्धतीने मी या इथे क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे. यावरती लगेचच आपण कटोरीचं मार्किंग करायचं आहे. या इथे मी कटोरी पाच इंच घेतलेली आहे. ब्लाऊजवरती जर साडेचार इंच असेल तर तुम्ही या इथे साडेचार इंच घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजवरची परफेक्ट मापे घ्यायची आहेत. अजून एकदा मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि उभी एक रेष आखून घेतलेली आहे. गळ्याजवळ पहा मी एक इंच वरती मार्किंग करून घेतलं आणि इथे एक अशी तिरकी लाईन मारून घेतली. आता इथून आपण कटोरीला आकार फक्त द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटोरी छान येते, तुम्ही ही ट्राय करा. कटोरीचा आकारही चांगला येतो आणि कटोरी छान बसते देखील. तर आपलं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे पुढील आणि पाठीमागील भागाचं चौतीस साईजचं. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर दोन्ही पार्ट आपले बरोबर कट करायचे आहेत. या इथे थोडं पाव इंच असं खाली आपण कट करायचं आहे. तर दोन्ही पार्ट आपले सेपरेट झाले अशा पद्धतीने. तर जो बॅकचा पार्ट आहे तो बाजूला ठेवायचा आणि फ्रंट पार्टच्या आधी मुंड्याचा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर या इथे मी गळाही कट करून घेतला. आता क्रॉसपट्टी कट करून घेऊया. तर ही मूळ कटोरी आहे, तर त्यापासून आपल्याला वाढीव कटोरी तयार करायची असते. तर त्याआधी आपण बाहीचं ड्राफ्टिंग क करूया. बाही कशी कट करायची हे पाहूया. तर या इथे बाही आहे सहा इंच, तर मी या इथे एक इंच प्लस करून सात इंच घेणार आहे. अस्तरची बाही आहे, एक इंच मी मिक्स केलं आणि अशा पद्धतीने या इथे उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. रुंदी पहा, छातीचा चौथा भाग नेहमी करायचा आणि बाहीची रुंदी काढायची. साडेआठ इंच या इथे बाहीची रुंदी घ्यायची आहे. अजून एकदा साडेआठ इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि तिथे एक लाईन आखून आपण एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट या इथे तीन इंच घेऊ आणि इथे ही एक लाईन ड्रॉ करूया. लगेचच या इथे एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
तर या तिरक्या लाईनीचा आपल्याला मध्य करायचा आहे. आता जो पॉईंट दिलेला आहे तिथे वरती अर्धा इंच घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला पाव इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपला तिथला गॅप पाऊण इंचाचा आला पाहिजे. या इथे मी एक इंच घेतलेला आहे. या इथे दीड इंच घ्यायचं बाहीला आकार देण्यासाठी, म्हणजे जे शिलाई मार्जिन असतं ते, आणि इथून आपण बाहीला आकार द्यायचा आहे. आता जे अर्धा इंच मार्किंग केलेलं आहे आपण तिथे आणि एक इंच घेतलेला आहे तिथे असा पॉईंट नेऊन जोडायचा आहे. या इथे थोडासा आतमध्ये आपण आकार घेतलेला आहे. आता जो एक इंचाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून आपण जे पाव इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे आणून जोडायचं आणि अशा पद्धतीने या इथे पानाचा आकार तयार करायचा आहे. तर किती छान असा आपला पानाचा आकार आलेला आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. आता दंडघेर घेऊया. तर या इथे मी तुम्हाला आधी मार्किंग किती किती कुठं कुठं घेतलेले आहेत ते लिहून दाखवते. साडेआठ इंच आपली बाहीची रुंदी आहे. या इथे दंडघेर आहे सहा इंच, तर सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दोन इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही बाहीचं कटिंग करा, बाही अजिबात बिघडणार नाही आणि अगदी सोपी पद्धत आहे बाहीला आकार देण्याची. तर आपण आता ही बाहीसुद्धा कट करून घेऊया. तर जो पाठीमागचा जो आकार दिलेला आहे त्यावरून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं असतं. बाही कट झाली की अशा पद्धतीने बाही ओपन करायची आणि मग आपण जो पुढचा जो आकार आहे पानाचा तो कट करून काढायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीचं ड्राफ्टिंग केलं तर पुढचा पानाचा जो आकार आहे तो परफेक्ट कट होऊन निघतो. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर त्यासाठी पहा, ही मूळ कटोरी आहे आणि ही कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवायची आहे. त्यासाठी अशा पद्धतीने एक पेपर घ्यायचा आणि त्यावरती ही कटोरी आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे, आहे अशी उमटवून घ्यायची.
जर कटोरी हलत असेल तर तुम्ही यावरती एखादं ओझं ठेवून कटोरी आहे अशी ड्रॉ करून ठेवू शकता. आता ही कटोरी वाढवायची कशी पहा, दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच वाढवायची आहे. तर या इथे मी सव्वा इंचावरती मार्किंग केलं, पुढच्या साईडलाही आपल्याला सव्वा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आपण नेहमीप्रमाणे या इथे पाव इंच आणि कटोरी जॉईंट होते तिथे आपण अर्धा इंच घेत असतो. आता आपण हे सर्व पॉईंट आहेत ते जोडून घेऊया. तर या इथे कटोरीला अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आणि हुक आहे पट्टीची बाजू या इथे जोडून घ्यायची पट्टीने. आता हे जे वाढवलेलं आहे त्याचा आपण मध्य करून घ्यायचा आहे. आणि इथेही आपण सव्वा इंच वाढवायचं आहे. आता हे तिन्ही पॉईंट जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली चौतीस साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर ही कट करून काढूया. तर या इथे जेव्हा आपण ड्राफ्टिंग करतो त्यावेळेस कटोरीचं ड्राफ्टिंग परफेक्ट केलं तर कटोरीचा आकारही छान येतो. तर कटोरी आपली तयार झाली. आता ही कटोरी दुमडायची, असा सेंटर करून घ्यायचा आणि दीड आणि अडीच इंचाचा या इथे टक्स द्यायचा आहे. रुंदीला दीड इंच घेतलं, उंचीला अडीच इंच घ्यायचं आहे. आणि हा टक्स मी तुम्हाला दुमडून दाखवते कटोरीला पप कसा येतो ते. तर या इथे पहा, कटोरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर या इथे आपले सर्व पार्ट तयार झालेले आहेत. तर या इथे हे सर्व पार्ट आहे असे ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आणि कट करायचे आहेत. फक्त या इथे क्रॉस पट्टी जी आहे ती आपण या इथे अर्धा इंचाने कपड्यावरती वाढवायची आहे उंचीमध्ये. फक्त उंची वाढवायची आहे, रुंदीमध्ये वाढवायची गरज नाही. तर थर्टी फोर साईजचं एकदम परफेक्ट असे आपले पॅटर्न तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.